आपण सोडून बघूया. बघा, त्याचा एकदम टरफाला वगैरे सगळं व्यवस्थित निघत आहे. नमस्कार मंडळी, आपण नेहमीच बाहेर खायला जातो तेव्हा गरमागरम खारे शेंगदाणे खातो ना, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे हेच खारे शेंगदाणे अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे. कुरकुरीत खमंग आणि एकदम बाजारासारखी चव, पण शुद्ध घरगुती. तर आपण इथे एक डिश भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणा निवडताना कधीही चांगल्या क्वालिटीचा शेंगदाणा आणि आकाराने जे सारखे असतात आणि त्यांचा रंग पहा एकसारखा हलका तपकिरी असतो, असेच शेंगदाणे आपल्याला निवडायचे आहेत. आणि खराब क्वालिटीचे शेंगदाण्यामध्ये काय होतं, सुरकुतलेले, काळपट आणि कीड लागलेले दाणे असतात. त्यामुळं शेंगदाणा नेहमी हातात घेतल्यावर सुद्धा हलके आणि गुळगुळीत असा आणि त्याचा वास एकदम छान असा येतो. आणि जर त्यांना कुचकट वास येत असेल तर ते जुनाट किंवा खराब झालेले असतात. ताज्या शेंगदाण्यांचा स्वाद एकदम गोडसर आणि ताजा लागतो, पण खराब शेंगदाणा हातात कडवटपणा जाणवतो. तर तुम्ही कधीही शेंगदाणा घेताना चांगले शेंगदाणे निवडा. आपण बघा आता एक कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण एक चमच मीठ टाकून घेणार आहोत. मीठ छान असं मिक्स करून घ्या आणि त्यामध्ये आपल्याला आता लगेचच आपले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा मिक्स करून घ्या आणि आता हे शेंगदाणे आपल्याला पाच ते सात मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये आपल्याला शेंगदाणे असे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित सगळे शिजतील. बघा आता पाच ते सहा मिनिटं आपण व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि याच्यावर बघा अशा सुरकुत्या सुद्धा पडलेल्या आहेत आणि हा व्यवस्थित शिजलेला आहे शेंगदाणा आपला. आता आपण हा काढून घेऊया. या प्रकारची एक आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण संपूर्ण शेंगदाणे काढून घेणार आहोत. आता या प्रकारचा आपल्याला एक स्वच्छ रुमाल किंवा फडका घ्यायचा आहे आणि त्यावरती आपले संपूर्ण शेंगदाणे आपण पसरवून घेणार आहोत. आता हे शेंगदाणे आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुकत आहेत तोपर्यंत आपण आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यावरती आपल्याला हे बारीक जे मीठ आहे ते आपण टाकून घ्यायचं आहे. हे मीठ आता आपल्याला एकदम मीडियम आचेवरती गरम करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला मीठ असं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. आता बघा मीठ सुद्धा आपलं तापलेलं आहे. असा हात ठेवून बघायचा म्हणजे आपल्याला गरम आच त्याची लागते. आता त्यामध्ये आपण अर्धे शेंगदाणे टाकून घेणार आहेत आणि अर्धे आपण नंतर टाकणार आहोत. आता आपल्याला मिठाबरोबर हे मिक्स करायचं आहे. सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे छान असं त्याला मीठ सर्व लागेल आणि शेंगदाणे सुद्धा आपले त्यामध्ये तडतडतील.
बघा, सुरुवातीला आहे ना त्याला तुम्हाला असं मीठ लागलेलं दिसेल, पण ज-, जसे जसे आपले शेंगदाणे व्यवस्थित होतील, तडतडतील, त्यानंतर संपूर्ण मीठ आपलं यावरचं निघून जाईल. आता बघा तीन मिनिटं झालेली आहेत आणि आता आपला शेंगदाणे फुटण्याचा सुद्धा आवाज येऊ लागलेला आहे. बघा आता शेंगदाणा आपला झालेला आहे. शेंगदाणा बघा कसा मोडतोय, हे बघा छान असे टरफलं निघत आहेत. आता आपला शेंगदाणा झालेला आहे, आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारचा एक झाऱ्या घ्या आणि त्यामध्ये असे शेंगदाणे सर्व काढून घ्या, म्हणजे मीठ सुद्धा आपलं पुन्हा कढईमध्ये पडून जाईल. शेंगदाणा बघा आपला आता झालेला आहे. आवाज तुम्ही बघू शकता किती छान असा आवाज आलेला आहे त्याचा. आता बाकीचे उरलेले आपले अर्धे शेंगदाणे आहेत ते आपण सुद्धा भाजून घेऊया. आता पहा बाकीचे सुद्धा आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. किती छान शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत. पहा छान असे शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत. आपण चोळून बघूया. बघा त्याचा एकदम टरफाला वगैरे सगळं व्यवस्थित निघत आहे आणि एकदम क्रंची झालेले आहेत. तुम्हाला जर श-, चण्याचा जर व्हिडिओ बघायचा असेल, चणे कसे बनवायचे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि शेंगदाण्याचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.